हा संत तुकाराम महाराजाचा अभंग आहे. तुकाराम महाराज सांगतात, सर्व सुखे भोगावीत पण नाताला आसक्ती नको. म्हणजे जगात राहून संसार करताना आपण आपलं कर्तव्य करावं, पण त्यात गुंतून जाऊ नये. आहे जरी संसार तरी करावा उद्धार. याचा अर्थ असा की संसारात राहा, पण त्यात मन बुडवू नका. उद्धार म्हणजे तात्पुरता प्रवासासारखा. आपण या जगात थोड्या काळासाठी आलो आहोत, म्हणून अहंकार, लोभ, मत्सर न ठेवता विठ्ठल भक्तीने जीवन जगावं. जेवावे चवीने पण मनाने असक्त होऊ नये. म्हणजे सुख भोगताना मनात मोह निर्माण होऊ देऊ नका. आनंद घ्या, पण तो ईश्वराला अर्पण करून घ्या. शेवटी तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे देवा तुझविण नसे ठावा. म्हणजे माझ्या मनात तुझ्या वाचून कोणताही वस्तूला जागा नाही. संसारात राहूनही मन विठ्ठलामध्ये स्थिर राहावं, हीच खरी संतांची शिकवण आहे. हा अभंग सांगतो, संसार हा बंधन नसून साधना आहे. भोग घ्या पण आसक्ती नको. प्रेम करा पण स्वार्थाशिवाय. आणि मनात ठेवा, देवच सर्व काही आहे.